नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा, हे आहे केळफूल. काल मला माझ्या मैत्रिणीने ही केळफुलं देऊन पाठवली. मला इतका आनंद झाला ही केळफुलं मिळाल्यावर. अरे वा म्हटलं, खूप छान. कारण ही भा ही केळफुलं पटकन मा बाजारात मिळत नाही. तर म्हटलं आणि आता ही केळफुलांची भाजी मला माझ्या यूट्यूब परिवारासोबत शेअर करायला मिळेल, त्याचा जास्त मला आनंद झाला. ही अवघड भाजी आहे. अवघड म्हणण्यापेक्षा ही भाजी सोपी आणि साधी सोपी भाजी आहे. खूप कमी साहित्यात होते. हिचा अवघडपणा म्हणजे हिला साफ करणं. त्यामुळे ही भाजी ना एक तर केळफूल लवकर मिळत नाही आणि मिळालं तर ही करायला खूप अवघड जाते, साफ करायला अवघड जाते. तर आज आपण अगदी साफ करण्यापासून हा व्हिडिओ करणार आहोत. तर तुम्ही कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि ही भाजी कशी होते तेही तुम्ही पाहायचं आहे. चला तर मग आपण आता ही भाजी साफ करायला घेऊया. किती सुंदर दिसते ना हे फूल. अगदी आपण मक्याचं कणीस जसं सोलतो ना त्याप्रमाणे याच्या एक एक पाकळ्या मोकळ्या करायच्या आहे. तर हे पहा, ही एक पाकळी आपण मोकळी केली, त्यात ही कळ्या कळ्या निघाल्या आहेत. या कळ्या आपल्याला अलगद अशा काढून घ्यायच्या आहेत. आपण एक एक कळीप्रमाणे काढूयात. आता या हे जास्त लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. यात हा एक काळा दाणा असलेला एक तुरा असतो या कळीमध्ये. हा तुरा आणि त्याच्याच जवळ एक पान असतं, हे पान हे पान आपल्याला काढून टाकायचं आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकतात. हे पहा, हा काळा दाणा आणि त्याच्या बाजूला असलेलं हे पान. हा काळा दाणा असल्यामुळे भाजी कडू लागते, तर आपण हे काढून टाकायचं आहे. ही भाजी जेवढी अवघड वाटते पण आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने ही भाजी आपण करणार आहोत. हिला फक्त निवडण्यातच वेळ जातो. आपण हे जसं साफ करत जातो त्याप्रमाणे आपल्याला याला पाण्यात टाकत जायचं आहे, जेणेकरून ते काळे पडणार नाही. ते काळे होतातच थोडेफार, पण आपण पाण्यात टाकत राहायचं आहे. या पद्धतीने फुलाच्या आपण एक एक कळ्या मोकळ्या करू.
हे आपण ज्या वेळेला केळफूल सोलतो ना, हे जरा चिकट असतं, याला चीक असतो, आपले हात चिकट होतात, तर आपण थोडेसे आपल्या हातांना बोटांना तेल लावून घेऊ शकतो, म्हणजे आपले हात चिकट होणार नाही आणि हे पटापट साफ केले जाईल. संपूर्ण केळफूल सोलून झालं आहे. दोन केळफुलं होते पहा या पद्धतीने. आता हे पिवळा हा भाग आहे, आता आपण यालाही कट करणार आहोत. पण दोन केळफुलं होते, आता हे एक दुसरं केळफूल आहे, हे पण मी आताच तुम्हाला दाखवल्याप्रमाणे यालाही सोलून घेणार आहे. हे पहा, एका केळफुलामध्ये एवढी घाण निघाली आहे, काढून घेतलं, हे छान साफ झालं आहे. आता दुसरं केळफूल पण मी साफ करून घेते. आपली दोघी केळफुलं साफ करून झाली आहे. ही कवळी आहेत, पिवळी आहेत, त्यामुळे आता आपण यांना कट करून घेणार आहोत. भरपूर भाजी झाली आहे छान. चला तर आपण आता भाजी करायला घेऊया. आणि हे कट केल्यावर आपण याला लगेच पाण्यातच टाकणार आहोत. याचप्रमाणे आपण आता हे फुलंही कट करून घ्यायची आहे. आणि हे पण आपण पाण्यात टाकून द्यायचं आहे. भाजी सर्व कापून झाली आहे आणि आता आपण तिला बुडत्या पाण्यातच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. कढईत तेल टाकायचं आहे. नेहमीच्या भाजीला टाकतो त्याप्रमाणेच कढईत तेल घालायचं आहे. तेल तापलंय, मोहरी घालूया, थोडे जिरे, कढीपत्ता आणि मी थोडे भाजलेले शेंगदाणे घालते. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवड असेल तर घाला. थोडं किसलेलं अद्रक आणि एक कांदा, बारीक चिरलेला एक कांदा.
कांदा परतला जातोय छान, तोपर्यंत आपण आपली पाण्यात ठेवलेली भाजी छान मस्त घट्ट पिळून एका ताटात काढून घेऊया. पिळून तिला बाजूला काढून घ्यायचं आहे. कांदा परतला गेला आहे, आता आपण त्यात एक चमचा लाल तिखट, अजून थोडं घालूया, एक पाव चमचा हळद आणि आपण आपला घरी बनवलेला काळा मसाला अगदी अर्धा चमचा, तो पण ऑप्शनल आहे, तुम्हाला फक्त तिखट आणि हळद घालून करायची तरी करू शकतात. या भाजीला इतकी चव असते, त्यामुळे जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. कांदाही परतला गेला आहे, मसालेही परतले गेले. आता आपण ही भाजी यात टाकून घेऊया. या भाजीला पाण्याची गरज नाही आहे, तिला वाफेवरच होऊ द्यायचं आहे. पण आपण हिला आज थोडी भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालणार आहोत. तुम्ही हिला उकडलेला बटाटा घालून करू शकता, मुगाची डाळ डाळ घालून करू शकतात आपल्या आवडीप्रमाणे. पण मी आज हरभऱ्याची डाळ घालून करते. तर आपण हिला झाकण ठेवून वाफ करून घेऊया. भाजी पाहूयात आपण. भाजीला आता अर्धवट वाफ आली आहे छान. आता आपण मीठ लावून द्यायचं आहे भाजीला चवीप्रमाणे, चवीप्रमाणे मीठ. आणि या भाजीला आता आपण एक वाटी ओल्या नारळाचा किस, ओल्या नारळाचा नसेल तर तुम्ही सुका खोबऱ्याचा किस पण टाकू शकता. आपण या भाजीला अगदी अर्धा चमचा साखर लावणार आहोत. थोडा गुळही घालू शकतो, अगदी थोडंसं, थोडं चवीपुरता. अजून हिला पुन्हा एक दहा मिनटं पाच मिनटं आपण वाफ घेऊन घेऊया. भाजी जवळजवळ झालेलीच आहे. आता ते मिठात आपण अजून पाच मिनटं तिला वाफ करून घेऊया. पाच मिनटं झाले आहे, आपण पाहूया. मस्त छान वाफत आली भाजी. आता आपण तिला कोथिंबीर घालायची आहे. मस्त मिक्स करून घ्यायची. खूप सुंदर भाजी झाली आहे, वाह अप्रतिम. भाजी पूर्णपणे झाली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे.
भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. सर्वांना अवघड वाटणारी ही केळफुलाची भाजी आपण खूप सोप्या पद्धतीने करून घेतली आहे. खूप सुंदर झाली आहे, चव घेऊन पाहून झाली आहे. आता आपण तिला खोबऱ्याच्या किसने छान गार्निशिंग करून घेऊया. थोडं कोथिंबीर. आजच्या केळफुलाच्या भाजीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.